सह्याद्रीच्या कुशीत काळाच्या प्रवाहाला थांबून ठेवणारा एक अद्भुत इतिहास आजही श्वास घेत आहे, तो म्हणजे अजिंठा. ही केवळ दगडात कोरलेली लेणी नसून भारताच्या बौद्ध संस्कृतीची जिवंत आत्मकथा आहे. 2000 वर्षापूर्वीचा इतिहास, अप्रतिम चित्रकला, शिल्पकला आणि सह्याद्रीच्या कुशीतले हे सौंदर्य आजच्या ब्लॉगमध्ये आपण सर्व अनुभवणार आहोत. या घनदाट जंगलात लपलेली ही लेणी कित्येक वर्ष कोणालाच माहीत नव्हती. 1819 मध्ये जॉन स्मिथ या ब्रिटिश अधिकाऱ्याने शिकारीसाठी आले असताना चुकून या लेण्यांचा शोध लावला आणि जगाला एक अनमोल ठेवा मिळाला. तोच ठेवा आज मी तुम्हाला जवळून दाखवणार आहे. असं म्हटलं जातं, अजिंठा हे नाव अचित्य नावाच्या एका प्रसिद्ध बौद्ध भिक्खूंच्या नावावरून पडले असावे. ही लेणी खोदण्यासाठी 600 ते 800 वर्ष लागली असावीत असा अंदाज व्यक्त केला जातो. त्या काळी प्रकाशाचे कोणतेही तंत्र अस्तित्वात नव्हते, वीज नव्हती, तरी देखील लेण्यांच्या आतल्या भागात चित्र काढण्यासाठी कारागिरांनी आरशांचा किंवा पाण्याच्या परावर्तनाचा वापर केला होता. अजिंठा लेणी हे भारतीय संस्कृती आणि बौद्ध धर्माचा सुवर्णकाळ आहे. ही फक्त लेणी नाहीत, तर 2000 वर्षापूर्वीचा मानवी प्रतिभेचा एक चमत्कार आहे. याचा इतिहास प्रामुख्याने दोन टप्प्यात विभागला जातो. पहिला टप्पा हीनयान. या काळात बुद्ध मूर्तींची पूजा न करता त्यांच्या प्रतीकांची पूजा केली जायची. उदाहरणार्थ स्तूप, पाहुले यांची पूजा होत असे. सातवाहन राजांच्या आश्रयाखाली लेण्यांचे काम सुरू झाले. दुसरा टप्पा महायान. हा काळ वाकाटक साम्राज्याचा होता. वाकाटक राजा हरिसेन यांच्या काळात अजिंठाचा कायापालट झाला असं सांगितलं जातं. वैशिष्ट्य म्हणजे या काळात बुद्धांच्या भव्य मूर्ती आणि जगप्रसिद्ध भित्तिचित्रे कोरली गेली. यालाच भारताचे सुवर्णयुग म्हटले जाते.
बुद्धांनी मानवी किंवा प्राणी रूपात जन्म घेऊन अशा प्रकारे त्याग, करुणा आणि प्रेमाचा संदेश दिला, हे येथील चित्रांमधून आणि लेण्यांमधून अत्यंत सुंदररित्या मांडले आहे. अजिंठा म्हणजे जगातली पहिली चित्रकथा. अजिंठा लेण्यामधील भित्तिचित्रे ही जगातील पहिली कॉमिक स्टोरी मानली जाते, कारण प्रत्येक चित्र एका कथेशी जोडलेले आहे. बुद्धांचे मागील जन्म, जातक कथा अगदी फ्रेम टू फ्रेम सांगितलेले आहे. येथे वापरलेले रंग आजही चमकतात, कारण ते केमिकल नाहीत. अजिंठामधील रंग नैसर्गिक आहेत. माती, झाडांची साल, खनिज दगड, भाजलेल्या दगडांची पूड हे वापरून इथे चित्र बनवण्यात आली आहे. हे रंग 1500 वर्षानंतरही फिके न पडणे हा आजही विज्ञानासाठी चमत्कार. बौद्ध भिक्खूंच्या गरजानुसार या लेण्यांचे दोन प्रकारात वर्गीकरण केले जाते. एक म्हणजे चैत्य. हे प्रार्थना हॉल होते, जेथे भिक्खू एकत्र येऊन ध्यान आणि उपासना करत. या हॉलच्या शेवटी स्तूप असे. दुसरं म्हणजे विहार. हे भिक्खूंच्या राहण्याची ठिकाणे होती. मध्यभागी एक चौक आणि बाजूला छोट्या खोल्या असत. पावसाळ्यात भिक्खू येथे वास्तव्य करत. प्राचीन काळी बौद्ध भिक्खू पावसाळ्याचे 4 महिने एकाच ठिकाणी थांबत. यालाच वर्षावास म्हटले जाई. अजिंठा हे ठिकाण शांतता आणि सुरक्षिततेसाठी भिक्खूंनी निवडले होते. 5व्या शतकानंतर व्यापार मार्ग बदलले, राजाश्रय कमी झाला आणि बौद्ध भिक्खू अजिंठा सोडून गेले. शतकानुशतके अजिंठा पुन्हा जंगलात लपून राहिली. ब्रिटिश काळात अनेक अधिकाऱ्यांना अजिंठा लेणी केवळ जुन्या गुहा वाटत होत्या. रेल्वे, रस्ते आणि इमारतीसाठी मजबूत दगड मिळवण्याच्या उद्देशाने अजिंठ्याच्या काही भागांवर दगड फोडण्याचे प्रस्ताव ठेवले गेले.
त्यामुळे लेण्यांचे काही भाग तोडले गेले. अनेक अमूल्य भित्तिचित्रे कायमची खराब झाली. बुद्धमूर्तींचे चेहरे, हात, शिल्पभाग काही ठिकाणी मुद्दाम खराब करण्यात आले. ब्रिटिश कला अभ्यासक, भारतीय विद्वान आणि इतिहासप्रेमी लोकांनी अजिंठ्याचे जागतिक महत्त्व सरकारच्या लक्षात आणून दिले. त्यामुळे अजिंठा संरक्षित स्मारक घोषित झाली. तोडफोड थांबवण्यात आली. पुढे युनेस्कोने तिला जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली. जर त्या काळात तोडफोड थांबवली नसती तर आज जगाने अजिंठा पाहिल्याच नसत्या. म्हणून अजिंठा आपल्याला फक्त इतिहास सांगत नाही, तर एक धडा देते. वारसा जपला नाही तर तो कायमचा नष्ट होतो. या डोंगरांमध्ये कोरलेली प्रत्येक रेषा, प्रत्येक चित्र, प्रत्येक बुद्धमूर्ती आपल्याला एकच शिकवते: शांत राहा, करुणामय बना, जीवन सुंदर आहे. अजिंठा म्हणजे इतिहास नव्हे, ती एक अनुभूती आहे. बुद्धांचे महापरिनिर्वाण हे दृश्य केवळ मृत्यूचे चित्रण नाही, तर अज्ञानावरच्या अंतिम विजयाचे प्रतीक आहे. कधी ऐकले आहे का, दगडांमध्ये गोष्टी बोलतात? महाराष्ट्राच्या औरंगाबादमध्ये असलेल्या या गुहा काही सामान्य गुहा नाहीत, तर ही मंदिरं जे माणसांनी कोरून बनवली. कधी वेळ भेटला तर नक्की या अजिंठा पाहायला.